अक्षय तृतीयेला तुमच्या राशीनुसार करा या वस्तूंची खरेदी. अक्षय तृतीयेला तुमच्या राशीनुसार करा या वस्तूंची खरेदी. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचं महत्त्व विशद केलं जातं असा हा दिवस अक्षय तृतीया. आखाजी अशा कितीतरी नावांनी साजरा होणारा हा सण भारतातल्या अनेक भागात निरनिराळ्या नावाने साजरा होतो. मेष ते मीन सर्व राशींसाठी अक्षय तृतीयेला कोणती गोष्ट खरेदी करणे शुभ ठरेल जाणून घेऊया. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली गोष्ट अनंत काळ टिकते असे म्हणतात. याच दिवशी भगवान कुबेर यांना स्वर्गातील संपत्तीचा कारभारी म्हणून नियुक्त करण्यात आले होते. यामुळे आपल्या कुटुंबाची समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे आणि भगवान कुबेराची पूजा करणे आवश्यक असल्याचे मत आहे. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. मेष राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणे शुभ आहे. मसूरचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहाशी येतो असे म्हणतात. मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळ आहे. वृषभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीने तांदूळ आणि बाजरी खरेदी करावे. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदूळास धनधान्य, सुख, समृद्धी आणि वैभवाशी जोडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी मातेस तांदूळ प्रिय असल्याचं म्हटलं जातं. तसेच ज्योतिषशास्त्रात तांदूळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंध असल्याचं म्हटलं जातं. मिथुन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धने आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशी येतो. कर्क राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदूळची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि या वस्तूंचा संबंध चंद्राशी येतो. सिंह राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. सिंह राशीच्या लोकांनी लाल फळे आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध सूर्य ग्रहाशी येतो. कन्या राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कन्या राशीच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध बुध ग्रहाशी येतो. तूळ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे.
शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदूळशी येतो. त्यामुळे हे खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. वृश्चिक राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करा. गुळाचा संबंध सूर्य ग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य मित्र राशी मानले जातात. धनु राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. धनु राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. धनु राशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरु ग्रहाशी संबंधित आहे. मकर राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळी मसूर, उडीद, दही या वस्तूंची खरेदी करावी. मकर राशीचा ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. कुंभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कुंभ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे तीळ आणि कपडे खरेदी करावे. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. मीन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मीन राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी हळद आणि चणा डाळ यांची खरेदी करावी. या वस्तूंचा संबंध गुरु ग्रहाशी येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.